तर नमस्कार मंडळी, मी संध्या, संध्या रेसिपीमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे आणि आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करते. तर आजची आपली रेसिपी विदर्भ स्पेशल गव्हाच्या चिकाची तिळाची चकली, खूप सिंपल आणि सोपी रेसिपी आहे. ती तुम्ही गव्हाचं चीक घेतले आहेत. आपण जेव्हा गव्हाचे कुरडे करायला वरचं पाणी फेकून देतो, त्यात ताम वगैरे असते, ते पाणी वापरलं तरी चालतं. ते पाणी आणि त्यात थोडंसं चीक ॲड केलं आहे मी. जेव्हा आम्ही कुरडे करतो तेव्हा खालचं पाणी जे आहे घट्ट चीक तो कुरड्यासाठी वापरतो आणि वरचा जो आहे तो तिळाची चकली करण्यासाठी वापरतो. म्हटलं तर हाच व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करावं. ते माजून मापून वगैरे काहीच नाही आहे. तुमचा चीक जर पातळ असेल तर पाणी थोडंसं दोन ते तीन तांबे पाणी घाला आणि चीक खूप घट्ट असेल तर ए जेवढं पातेलं पाणी चीक आहे तेव्हा दोन पटीनं पाणी घाला तुम्ही, कारण पातळ चीक करायचं आहे आपल्याला. इथं सहज सोऱ्यातून पळेल इतपत आपल्याला ते हलकं करून घ्यायचं आहे पातळ. तिथं मी सुरुवातीला तेल लावून घेतलं आहे आणि दोन तांबे पाणी घालून घेणार आहे, कारण चीक माझा पातळच आहे. एक पातेलं जरी चीक असला पण खूप सारा पातळ आहे, त्यामुळे इथलं पाणी काही लागणार नाही मला. ते तर पाणी चांगलं उकळ आणून घ्यायची आहे आणि त्यात थोडंसं चवीनुसार आपल्याला मीठ घालून घ्यायचे आहे. तीळ मात्र मी सगळा शेवटी घालणार आहे, कारण आत्ती जर आपण तीळ घातली तर खूप असं गाळ होऊन जाते ती, म्हणून मी नंतर सगळं पीठ शिजल्यानंतरच त्यात तीळ घालून घेणार आहे. पाण्याला चांगली उकड आली की त्यात आपले जे चीक आहे तो त्यामध्ये आपल्याला थोडं थोडं घालून घ्यायचं आहे. बघू शकता चीक माझा खूप पातळ असल्यामुळे पाणी मी तर कमी घातले. चीक जर तुमचा खूप घट्टसर असेल, जेवढं चीक आहे तेवढं दोन पटीने इथं पाणी घाला तुम्ही, म्हणजे दुप्पटनं पाणी घाला तुम्ही. आणि जर पाणी कमी जर वाटलं तर वरतून पाणी गरम करून टाका, तर काहीच बिघडत नाही तिळाच्या चकलीचं. कुरड्याचं मात्र तेवढं असते, पाणी मोजूनच आपल्याला घ्यावं लागतं इथं. जेवढं चीक आहे तेवढंच आपल्याला इथं पाणी घ्यावं लागते. चिका चकलीचं मात्र तसं नाही आहे, पातळ झाला तर काहीच हरकत नाही, सहज आपल्याला पडता आलं पाहिजे इतपत आपल्याला ते पातळ पाहिजेत. अशा पद्धतीनं आपल्याला घट्टसं बॅटर तयार करून घ्यायचं आहे, जास्त घट्टही नाही आणि जास्त प पातळ नाही. जर तुम्हाला खूप घट्टसं वाटत असेल तर तुम्ही गरम पाणी ॲड करून टाकलं तरी चालतं, तरी काहीच बिघडत नाही. चीक अशा पद्धतीनं पूर्ण चीक शिजून घ्यायचं आहे आणि पूर्ण चीक शिजवल्यानंतरच मी तीळ घालून घेणार आहे. तर यात मी साधारणतः दीड ते दोन किलो इथं तीळ घेतली. कमी जास्त तीळ तुम्ही तुमच्या याने तुम्ही वापरू शकतात, पण तिळाची चकली असल्यामुळे जेवढं तीळ आपण घालू तेवढी चकली आपल्याला खायला खुसखुशीत आणि चविष्ट लागेल. खूप पौष्टिक आहे. आमच्या इथं मुलांना गव्हाचं चीक पण करून द्यावं लागतं, त्यांना चीक नुसतंही खायला खूप आवडतो आणि तिळाची चकली पण. तिळाची चकली आवर्जून मी कुरडई करेल तेव्हा त्यांच्यासाठी तिळाची चकली करून देत असते आणि कोणाची मदत न घेता एकटी आपण हे करू शकतो. तर सोऱ्यामध्ये हे आपण भरून घ्यायचं आहेत आणि गोल चकली करून घ्यायची. तुम्हाला गोल नसेल आवडत तर तुम्ही लांब लांब तार जरी घातले तरी चालतं. कोणाची मदत न घेता एकटी घातल्यामुळे माझ्या सोऱ्या पण खूप भरल्या आहेत, त्यामुळे असं म्हणू नका माझ्या सोऱ्या खूप भरल्या आहेत. आणि तुम्ही लांब पण तार इथं वापरू शकतात, म्हणजे जसं आपण बॉबी बनवतो त्या पद्धतीनं पण तुम्ही इथं करू शकतात. जर तुम्हाला गोल पाहिजे असेल तर तुम्ही गोल पण करू शकतात किंवा लांबही करू शकतात. तुम्हाला जसं सोयीचं पडेल तसं तुम्ही ते बनवा. दोन दिवस आपल्याला मस्त कडक उन्हात सुकून घ्यायचं आहे. दोन दिवसानंतरच आपल्याला ही चकली करून घ्यायचं. तुम्ही साडीवरही टाकू शकतात किंवा प्लॅस्टिक पेपरवरही टाकू शकतात, सहज ते पटकन निघते साडीवरची. बघू शकता मस्त दोन दिवस मी उन्हात चांगलं सुकून घेतलेत. दोन दिवसानंतर बघू शकता कलर पण खूप चेंज आहे त्याचा. असं खूप व्हाईट पाहिजे असं नाही, कुरडई एवढा कुरडईसारखा तर व्हाईट तर येत नाही, पण थोडा तपकिरी रंग असला तर काही हरकत नाही, कारण तिळामुळे पण जरा कलर चेंज येतो. पण खायला खूप पौष्टिक आणि चविष्ट रेसिपी आहे.
तर तुम्ही तळून पण तुम्हाला दाखवते, तुम्ही तळूनही खाऊ शकतात किंवा भाजूनही खाऊ शकता किंवा नुसते जरी खाल्ले तरी चालतं. आमच्या मुलांना तळून आणि भाजून हे दोन्ही प्रकार आवडत नाही, नुसतंच खायला त्यांना आवडते. म्हणून मी आवर्जून कुरडई करेल तेव्हा प्रत्येक वेळेस तिळाची चकली ही बनवत असते त्यांच्यासाठी, कारण खूप सारे पौष्टिक आहे ते आहे. तर हे मी चकली तळून घेते, खूप खुस खुसखुशीत आणि कुरकुरीत आपली चकली इथं तयार झाली आहेत. पाहू शकता तुम्ही, तर जेवढी चकली आहेत तेवढे ते थोडेसे तळून घेतली आहेत. तर तुम्हाला तळून पाहिजे नसेल तर तुम्ही तेल टाकूनसुद्धा भाजून ते तव्यावर किंवा कढईमध्ये भाजून खाऊ शकतात. तर इथं मी चकली तळून घेतली आहेत. अगदी पौष्टिक आणि तीळ टाकल्यामुळे खूप असं टेस्ट येतं त्याला आणि कुरकुरीत आपली रेसिपी तयार झाली आहे. तुम्ही केव्हाही मुलांना दुपारच्या वेळेस भूक लागली तेव्हा हे देऊ शकतात. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला माझा कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. चला तर भेटूया पुढच्या अशा नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीमध्ये.